बाई कपडे राहिलेच धुवायचे त्या दिवशी, लक्षच नाही, इकडे ठेवलं तर इकडेच राहिले. आता धुवून टाकते, ऊनही झालं पण चिवारी येते आता, जाऊ दे उद्याच धुईल. काय करू राहिली वा योगिता? हा होय आली बाथरूम मध्ये. माय आता येते अंग धुती की काय? हा तुला अंग धुतलं नव्हतं का हो तुम्ही? तशीच येतं का हो खाली स्वयंपाक पाणी करतो निरा. आई बारा वाजले ना, माझी आंघोळ सकाळी झाली ना. ते कपडे ठेवले होते मी त्या दिवशी, ते तिक याच्या घरी गेलो नव्हतो गावात, कुणाचा तरी कार्यक्रम होता, ते आपण गेलो नव्हतो, मग तिथे साडी नव्हती घातली मी, मग ते चहा सांडला होता तर तशीच घरी येऊन काढली आणि धुतलीच नाही, दुसऱ्या लक्षच नाही, तशीच ठेवलेली आहे. आता दिसली तेच नाही राहिली धुवायला, पण अजून म्हटलं जाऊ दे ऊन झालं आता उद्या धुईल. मी काय आंघोळ करून राहिली काय काही लावत राहता बाथरूम मध्ये गेलं म्हणजे आंघोळच करतात काय? सकाळी झाली ना माझी आंघोळ. <laughs> हा मला माहित आहे, गंमत केली मी. <laughs> सकून अंग धुतलं मला माहित नाही काय. हं, बरं मी काय म्हणतो ते तुले सकाळी जायला लागते का मग दवाखान्यात? हा हो उद्या दिल्या फाईलवर तारीख, पण दोन दिवस मागे पुढे झालं चालतच ते. का बरं उद्या काही काम आहे का? हो ते तर आहे, सासऱ्याला काही काम आहे तर मग ते म्हणतात मग तुम्ही दोघे जण जाता का? आपण दोघे जण जाऊ ना, आपल्याला का जाता येत नाही, दवाखाना करता येत नाही का? हो मग काय येतं, जाऊया आपण, काय तपासलं गोळ्या घेतल्या की चाललं. हा तेच म्हणलं मग सकाळी आपण जाऊ. हा उन्हाच्या आधी जाऊ, म्हणजे अकरा वाजता डॉक्टर आली की पहिला नंबर आपलाच असला पाहिजे, आणि पहिला नंबर तपासला की लगेच चाललं सरकोशी तो घरी. ऊन भलकसं आहे बाई. हा ते म्हणतात की ते तो हा आहे की नाही अं, सोपान, सोपानची गाडी सांगतो म्हणतात, गाडीनंच जा आणि गाडीनंच या. म्हणजे कसं गाडीत कसं काचं गिचं बंद केलं जातात, एसी आहे त्याच्या गाडीत, हा थंडगार जात आहे आणि थंडगार येत आहे ते. हा ऑटोनं लय जावं लागतील म्हणतात ते, ऑटोन काय जाऊ नका. तर म्हणून ते बंद मी सोपानले सांगतो की घेऊन जाय आणि दवा डायरेक्ट दवाखाना उतरते तर थांबते आपला दवाखाना व्हायला, आणि दवाखाना झाला आणि गाडीत बसले की घरी आणून देते, काही घोर नाही. अं, हो का आई, मग मग ते हा म्हणजे अं, आपल्यासोबतच थांबतील का आणि डायरेक्ट दवाखाना झाला घरीच आणून देतील का? हो मग काय तर मग कुठे काय हिंडत बसतो का तिकडे उन्हाची? अं, नाही अं, म्हटलं ते माझं टिकल्या बो असं काही चिल्लर चाललं राहण्याचं होतं मला सामान. अव गावात तर चौरी येते त्याच्या जोडीने घेतल्याच चालते. आता त्या पोराला कुठे गाडी घेऊन एवढी हिंडवतो बाजारानं, हा आणि पाहता ते रस्त्याने एखादा कटलरी दुकान दिसलं तर घ्यायचं होतं ती, नाही तर मग सरकशी तर घरी येऊ बाई उन्हाचं. हा ऊन भलकोस आहे माय, ऊन फटका गिटका लागला नसते जापत. आणि ते काही नाही रे, अन बाकी नाही दुसरं काही? नाही नाही बाकी काही चिल्लर सामान काही घरू नाही. मग एखाद्या बारीनं मग मी जाईन तर घेऊन येईन. हा नाही तर मग गावात येते जवरी माय, ह्या तिकडल्या वाड्यातल्या सुना तर बाई हमेशा घेतात जवऱ्या जवळचं. हा मग आला की मी त्याला सांगून ठेवतो, आला की आमच्या एटायात पाठवजा म्हणून. आई गावात <laughs> राहू द्या, नंतर कधी आणता येते, नाही गावात नाही घेणार मी. का कुठल्या का कंपनीचं असते की काय, हलका माल असते.
अगो माय बाई, काही बोलतो का हल का माय साजरा आणते ना. अव त्या त्या नाही पाहिला नाही तर त्या वाड्यातल्या साहेबरावच्या सुना त्या बी घेतात ना. मग ते आपण त्या दिवशी नेलं नव्हतं त्या साडी सांजीले नेलं नव्हतं त्या बाईच्या घरी, त्या बाईच्या घरच्या घराहून ते दिसे ना जात डबल मी मजली घर ते बिल्डिंग त्याच्या बाया. मग ते मोठे लोकांच्या सुना आहेत ना, तरी बी घेतात ते जोडून साजरा आणते नाही केले पाहिजे तू. आता गावात बी बाई साजरं साजरं सामान ते केले, आता काय का जुन्यासारखं राहिलं काय? हम्म, त्याच्या रोजच घेजो काही हेणत बसायला पुरत नाही उन्हाचं. बरं चल मग आता सकाळून जाऊ. हा सकाळून मग लवकर उठजो न भरभर घरातले कामं आटपणं जाणं. हा हो चालते ना. हा बा हो हो म्हणते सांगून द्या मग तुम्ही त्या सोपानलेच. हो अच्छा, म्हणजे आई मला विचारायला आली, बाबा इथंच होती बाई. बरं झालं मी जास्त म्हटलं नाही की नाही नाही मला घ्यायचंच आहे. बाबा म्हणतो ते पाय पोरगी स्वतःच लावती. बरं झालं बाई म्हटलं नाही, जाऊ दे चिल्लर सामान कधी घेता येते. हा मग सांगून द्या तुम्ही त्याला म्हणा इकडे हिंडत नको बसू म्हणा, तर ते बसू म्हणा दवाखान्याजवळ, नाही तर जाईन तिकडे पसल्या बाहेर आणि आणून देईन कदाच्या कदाय ऊन होईन उगाच. का हो सांग, आज आपण आता एवढ्या आला आला ना त्या डॉक्टरले उशिरा आहे का यायले? हा काय माय बाई, पहिले फोन करायला पुरला असता बाई व. मग काय येऊन बसलो सकाळून दहा वाजतापासून. कंपाऊंडर तर म्हणते अजून दोन घंटे टाईम आहे म्हणते. हो ते अर्जंट ऑपरेशन होतं तिकडे गेल्या त्या. आवा डिलिव्हरी होती, शिजर आहे म्हणे तिकडे गेल्या मग तिकडच्या हॉस्पिटलले. आजच होत होते तिचंही बाय. काय व मा म्या म्हणलं बरकन करून चरकन चालत जाऊ बाई घरी. आता हे पोट्टही राहायला पाहिजे बाई, नाही तर चालत जाईन माय. ते काय गाडी आहे माहिती जो घेऊन गेलं गाडी तर आपल्याला बसायला लावून वाट पाहत येईन संध्याकाळी बसतो का ती. काय माय बाई, घर उशिरा आलो असं पुरलं असतं का मग? आपल्याला माहीत थोडं होतं आई, फोन करायला पाहिजे होता पहिले, लक्ष नाही ना. फोन केला असता ना समजलं असतं की मॅडम उशिरा येतात, मग आपण पण उशिरा आलो असतो. हा ना, आता माने डॉक्टर चाललं तो नाही चाललं. बस आता जाऊ दे बस, बरं झालं गर्दी नाही काही नाही. आई अजून पावणे अकरा तर वाजले, मॅडम याचाच टाईम नाही झाला, पेशंट आता येणं सुरू होतात ते काय आता एक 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 येते. खूपच लवकर आलो ना, तुमची घाई, चला चला चला, दहा एक वाजले तर करून निघालो. अहो माय बाई सांग बाई, मग ते आल्यावर नंबर लागले असते, गर्दी झाली असती तर बसली असती का मग? मी म्हणलं जाय तिकडे बाई, पहिला नंबर बसू कॅबिन जवळ जाऊन डॉक्टर आली घुसलं की तपासलं की निघालो. तर ते माय बाई आजच तिला जायचं होतं तिकडे. बस माय बाई काय करता. हो ना आई, माझ्या आईचाही फोन आलता. आई माय काय म्हणतोय आई, येऊन राहिले ते आज आपल्या घरी. हा सा सारं वरात एकाच दिवशी निघते. मग त्या सांगा तरी लागत होतं आम्हाला उशीर लागते म्हणून डॉक्टर येईल नाही. हो सांगितलं मी, अं, म्हटलं आई मग चालले जाईन घरी बाबा नाही म्हटलं जा म्हटलं तुम्ही या असं म्हटलं मी, या मी दवाखान्यात आलेली आहे, अं, येतोच म्हटलं मी घरी असं सांगितलं मी. बरं केलं मग आता घरी फोन लाव पण देव का पहिले सांग, देव का पहिलेच का माहीत. हां सांगते इले म्हणजे देव का पहिले माहीत असतं तर बरं राहते की येतात पाहुणे येतात म्हणून.
नाही तर सासरे घरी नाहीत आणि देवकाबाई राहतील तिकडल्या घरी. हा मग त्या बाबा कुठे बसतील? लावर फोन, देवकाबाईला सांगू आता. आ, घरच्या फोनवर लावशील तर का हो? घरातल्या फोनवर लावशील आणि त्या बाई नसल्या तर मग आता कोणा कोणाला सांगा? हो शेजारचा नंबर नाही का तुमच्याजवळ? माया का पाठ आहेत काय तुला फोनात नाही का? हे माझ्याजवळ कशाला असणार आहे तो आई? बाबा बाबाला सांगते मग मी फोन करून, आणि बाबा सांगते मग कोणाला, आत्याला सांगा म्हणून. हा, हाय बाई डॉक्स ला तसा सासऱ्याला फोन लाव आणि त्याला सांग म्हणा त्या सुखदेवच्या घरी सांगा म्हणा की देवकाबाईला सांगा माझे आई बाबा येतात. हा त्याच्याजवळ सगळ्याच्या गावाचा नंबर आहे, त्याच्याजवळ कोणाचे नंबर नाहीत, सांगते मग. चाल बाई तेवढं तरी अक्कल लढवली तुया. ऐन वेळेवर तर माई डोकं चालतच नाही. आता इले म्हणतो ना मा आल्या आल्या आम्हाला पाठवतो म्हणून आमचाच नंबर लाव पहिले. आई आपला नंबर लागलेला आहे ना आता, का दहा दहा वेळा ते काय डॉक्टरच आले नाही तर ते कुठे आपल्याला पाठवणार आहे? अहो तुले नाही कळत बात एखादा बंद ना घुशीन अतिच बसतो मी. <laughs> डॉक्टर बाई आले नाही अजून नाही ना? हो माई सून आहे तपासायला आणलं. हो. हो. आणलं बाई तपासायला आणि सांगा आता ना आजच डॉक्टर हजर नाही. आणि ते बा त्याच्यात माई नि बाई येऊन राहिले तिचे माय बा हो <laughs> ओसू राहते सारा गोंधळ आहेत गोंधळ. काय करा माय तुम्ही कोण्या गावचे? झाले बाई आईच्या गप्पा सुरू. जरी मी बाबाला फोन लावून सांगते तरी आत्याला सांगा म्हणून, नाही तर माझ्या आई बाबा कुठं बसतील?
अरे बाई.
क- काय रे बाबू ये ना ये. हे घरी नाही नाही दवाखान्यात गेली ना गेले योगिताला घेऊन. तू आलाय का? तू ते तर म्हणे उशीर लागते म्हणे द्यायले.
हो नाही मला झालं का ते चाल बरं घरी, ते योगिताचे आई बाबा येऊन राहिले आणि या दोघीला यायला उशीर लागते. ते दवाखान्यात ते मॅडम हजर नाही म्हणे, ते यायला उशीर लागते आणि ते आई बाबा येऊन राहिले त्या पोरीचे. चल घरी.
ओय माय सांग बरं चाल मग थांब मी सकाळी लावतो फोन आलता का भावनीचा?
हो ते नाही मला योगिताचा फोन आलता, सुनबाईने सांगितलं मला. मग ते म्हणे कोणाला सांगा, म्हटलं बाई मीच चाललो घरी, कोणाला काही सांगायची गरज नाही. तू आज फोन पाहिजे बाई, असं काम पडलं की सांग. आता स्पंज ना तो आज फोन असता डायरेक्ट तुला फोन केला असता.
का आले रे रिकामे धंदे? कोणाचा फोन नाही गावात, कोणाला निरोप सांगला तर कोणी घरपोच आणून सांगते. का आले फोन घेऊन पाहिजे उगाच मला काही कळत नाही त्यातलं, फालतू लचण नको लो मामा. चल बरं चल, भेटीला येत असतील पोरीच्या.
हा भेटेल येऊन राहिलेस ते. मी लिंब आणून ठेवले, तू सरबत करून ठेव नाही फिरजा थंड सरबत.
हो करतो ना मी, चल ना. ते का आता इतक्या लवकर तर थांबतीन पोरगी आल्यावर भेट घेतीन, रा राहतीन रातभर, सरबत गिरबत करून ठेवतो आणि काही मग स्वयंपाकाची तयारी करतो. आता काय कसं जेवून राहिले नाही येऊन राहिले तर त्यानुसार मग आता यायले किती वाजता आणि किती नाही यायला आता दवाखान्यात मॅ डॉक्टर हजर नाही म्हणते तर.
हो ना तेच म्हटलं का बाई साखळी नाही लावली तुम्ही?
जाऊ दे काय कोणी घोसत नाही कायच आहे. सांगते कुलूप नाही उघडलं, कुलूप उघडलं
हो ना मी सरकाशी तास घरी आलो तिकडे.
अ, पाणी देवा, कुठे गेली बा? अरे बापा काय ऊन आहे, पाणी देवा. पसरली वाटी, दरवाजा उघडाच. अरे कवा मग घरीच आहे, म्हणलं घरातच आहे का? उघडे गेलेले, दरवाजा तर उघडाच टाकला. अ बाई ते तो याजी आहे का ती? नाही उघडे गेलेले. इकडे रमेशच्या घरी तर आज कोण नाही, हे घर तर उघडं आलं. आला का मग रमेश घरी? मला ते पोरगी आली वाटतं, मग हे तिथेच गेली असेल मग. दवाखान्यात चालले दवाखान्यात चालले होते, आली असतील म्हणून दरवाजा उघडा आहे.
<laughs> तुम्ही लवकर आले नाही, आम्हाला उशिराच झाला. ते मॅडम नव्हत्या ना आज. हा आम्ही बाई बारा वाजता आलो. आम्हाला वाटलं आता दवाखान्यातून ना म्हणलं तरी जाऊ ते दवाखान्यात जायला, आपण जसं उशिरा जाऊ त्या बाबा काय म्हणा हं, दवाखान्यात यायला काय उशीर लागते. हा उन्हाच्या आधी झालं जाऊ, बारा वाजले बाई तरी पोचायला आम्हाला. हं, बाई होत्या ना मग, हो देवका बाई होत्या, त्या सासरी होते घरी. मग मग काय बसलं बाई ते संग बोलत. <laughs> काय म्हणे बाई डॉक्टरीन काय म्हणे? काही नाही चांगलं आहे म्हणे, आता पुढच्या महिन्याला तरी दिलं नंतर महिन्याला यासाठी ते गोळ्या दिल्या कॅल्शियमच्या आणि टॉनिकची बॉटल आहे. हा असं असं घे जाय बाई बरोबर. हा घे जाय माय, आणि पाहिजे जसं सांगतात त्या सासूबाई तसं तसं ऐका. हां चांगलं आहे ना सगळं. आई बा, मुद्दा म्हणाला बाई तो भेटीले म्हणून काही काम नव्हतं एका परी. आणि बरे झाले ना, पाहुणे गेले तर आलेच नाहीत. नाही नाही आता वरच्या वर थोडी सुट्टी भेटते आई, तरी मागे आता इथं मग अं, सात आठ दिवस होते ना ते, जास्त हो जास्त होते ना, आठ दहा दिवस असतील. हं, गेले आता डबल, आता आता के दिवस सुट्टी काढणार डबल भेटते काय ते, घाई घाई आलते त्यावेळेस. आता लवकर सुट्टी नाही भेटणार, मग फोन चालूच असते. हा ना असं असं हां बरं आहे माय, साजरा आहे. चाल बाई खाली बसू ना, ते सासूबाई म्हणतील माय वदर बसल्या. हात ना बसणं आता ते दवाखान्यातून आलं ना ते ऊन ऊन आणि ते गरमी किती आहे हो. तो ते- तसं तिथं काही ऊन म्हणजे उन्हात नव्हतं, दवाखान्यातच बसलेलं, पण तरी खूपच बाहेर आहे, घरात काही वाटत नाही. कुठून आलं की तर खूपच जास्त गरम असं ऊन जास्त जाणवते. मग काय तर माय गरमी का कमी आहे मग, काळ्या फोन यसणं चालू होते बाबा दहा वाजता घरी येत तरी बी घामा झोकेल होत जात. मग हो, काळ्या फोन असणार आणि मागून पेटून देणार असले दुसरे सकून जातात माय, साडेपाच वाजता जातात पेटून द्यायला, नाही तर मग भलकोचे चटके लागतात. हो वावराची कामं नाही आता तीस काळी. हो आता उन्हाळ्याची तो बाबा तर दुनिया भराची घाई. बरं घाई म्हणशील तर बाई ऊन तसंच तपून राहिलं ना. आताच तर बाई दहा वाजता घामाचे लट चालतात आणि पुढच्या महिन्यात होते हा पुढच्या महिन्यात मी तर म्हणतो दहा वाजता घराच्या बाहेर निघला जाणार नाही. हा त्याच्यानं ते नदी एक वार झाली आपलं तयार, तिकडं नदी पराळलं, आता इकडं राहिलं आता हे हरभऱ्याचं ते काय वाईस करावं लागते, ट्रॅक्टर होते ते. म्हणून तिला म्हटलं आपण म्हटलं जाऊन येऊ योगिताच्या घरून भेट घेऊन येऊ. बाई जस नाही म्हणे व, येतो म्हणे. म्हटलं जाय मग काही करू नाही, पाहुणे ती येत म्हणे, आम्ही दोघं जण जाऊ म्हणे योगिताच्या घरी असं म्हणे. तुला आलता का तिचा फोन घेऊन? नाही म्हणजे फोन आलता पण तिनं असं म्हटलं नाही की येतो म्हणून, असं का नाही, पण मला म्हणे ते म्हणे सुट्टी असली की जाईन म्हणे आई, एक दिवस रविवारी जाऊ असं म्हणे ते, पण कोणी ते नाही सांगलं, फक्त जाऊ असं म्हणलं. मग योगिताची भेट होते म्हणे. हो का पाय मला नाही म्हटलं मग पाहुणे सुट्टीचं मिळणं आला म्हणून म्हटलं असेल तिने, मग तिला वाटलं आतापासून म्हणा आणि याचा योग नाही आला तसं नाही वाट पाहिन असं वाटलं असेल तिले. <laughs> हो का. रागिनी ताईचं कसं चालू आहे? जयाताईचं जयाताईचा तर फोनही नाही आला मला, मी नाही केला हो तिला फोन, आठ दहा दिवस झाले. जयाचं काय हो मा, तिच्या घरचं सारं लेकरं सासू सासरे तिच्या घरी दाखवच राहते. <laughs> रागिनीचं काही नाही माय, चांगलं आहे, बरं आहे, जसं आहे तसंच आहे.
आता कोणत्या दुसऱ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू आहे म्हणते, ते तिच्या ननदच्या अंगलली. हो, ते अमरावतीच्या इकडे आहे म्हणते बाई कोणता डॉक्टर, ते तिच्या ननद नेलं समजा तसं आता तसं चालू आहे तू आहे आता. हो का? म्हणजे पहिली बंद केली का? हो म्हणे बाई, आता आई इकडल्या डॉक्टरची बंद केली म्हणे, माझ्या ननद म्हणे तिकडे नेलं म्हणे ते अं, तोचा डॉक्टर साजरा आहे. ते ननद आता ऐकलं असेल तर मग ती म्हण माझी ननद म्हणे म्हणे की आता याचं औषध घेऊन पाय, हा चला साजरा आहे, हा चांगला आहे, हा चांगला आहे. तर मग म्हणे अं, तिकडे गेली आता आठ दिवस झालेच ती. हो, ननदच्या घरी गेली ते दवाखाना करायला समजा, तर आज चालू आहे समजा त्या त्याचं औषध मग तिले. हो का? तू काळजी घे बाई, हा जास्त धसमुसेपणा करू नये. हा जसं जसं सासूबाई सांगतात तसं तसं ऐका. देवानं दिला प्रसाद त्याचा मान ठेवा बाई. हो ना आई, मी बरोबर काळजी घेऊन राहिले. मला काळजी घ्यायची कामच नाही, आमच्या आईच आहेत ना. <laughs> आमच्या आईच आहेत, काही काम नाही मला काळजी घ्यायची. नाही वा, हरे काय त्याईले माता हरिक नसणार का बाई? एकुलता एक पोरगाचा हरिक नसते का? कोणाला हरिक नसते? हा बरोबर आहे त्या बाईचं, नाही बोलले ते ऐकून घ्या. चाललं बाई खाली. कान कोणी वाटते त्या बाई म्हणतील पाय माय दोघी मायले की जाऊन बसला खोलीत, काय बोलतात काय बोलायला लागते. हा आपल्याला काय घरान थोडे करायला लागतात नाही. चाललं तर ते जाऊन बसू, ते बाई असतील आत्या. हो आत्या असतील. चल मग बसा हो माय बसा खाली, पाहुणे आले. बाई बाई खालीच येऊन राहिलो आम्ही. <laughs> इले म्हटलं जो की चाल बाई असतील खाली बसेल, आपण खाली जाऊ. हे आता दवाखान्यातून आली ना, तर म्हणे आई थकल्यासारखं होऊन राहिलं उन्हा ना, म्हणून बसली तिथं, मग मी बसली तिच्याजवळ. बसा ना आई, या बसतो मी. अ खाली ते आपल्या गावातलेच आहेत, कामचा चुलत जवाईच लागते जसा वाड्यातले, तेले चहा प्यायला आणलं. आमच्या घरी गावात कोणताही पाहुणा येऊ, आमच्या घरी चहा प्यायल्याशिवाय जातच नाही. हो हिच्या सासऱ्याला वल कशी माणुसकी आहे माय दुनियाच्या पाठीवर. गावातला एक पाहुणा बिना चहाचा जात नाही आमच्याकडून. बरं बोलावलं नाही ना बाई, स्वतःहून येतात. हो जवाई लोक बी स्वतःहून येतात भेटीले. हो माणसाचा स्वभाव तसा आहे ना, साजरा स्वभाव आहे. <laughs> ज्याच्या संग बोलणं चालणं. हो जवाई लोकही घर टाळत नाहीत म्हटलं. हो आणि पोरी काय टाळतील मग तिकडल्या वाड्यातल्या साऱ्या गावातल्या पोरी आल्या की एक दिवसासाठी का होईना पण दारातून का होईना बोलून जातात. हो माझ्या संग बोलतील पण काका संग बोलतात नाही, तेचा भल्ला <laughs> हे आहे. हो साऱ्या गावात साजरं आहे हिच्या सासऱ्याचं काम. हो ना माय, साजरा आहे तेच पाहिजे. हो आम्ही हा चहा ठेवायले. <laughs> आता माझी ड्युटी गेली, आता हिच्यावरच असते पाळी. योगिता चहा ठेव बाई, चहा ठेव बाई विचारा तिले. दिवसभर आमचा चहाचा गंज घासायला नसते, इकून घासला की तिकून ठेवा, इकून घासला की तिकून ठेवा, कोणी ना कोणी कोणी ना कोणी चालूच असते. आणि बरं के जाई हो, असं नाही की हा माणूस ज्याच्या टाइमवर आला का हा आता भलत्या टाइमवर आला काय ले चहा सोप सुपारीवर तर आमचा घरचा पाहुणा भागतच नाही. चहा तर पाजाच लागते त्या पाहुण्यानं, नाही म्हणलं तरी नाही नाही घ्या घ्या, नाही नाही घ्या घ्या. आणि ते का हाय ठेवा रे चहा, इकडे ठेवा, आपल्याला लागते भांडी आपल्याला घासा लागतात. <laughs> हो आमच्या बाबाला हौस आहे, ते पाहुण्याला बोलावतात. <laughs> आत्या कुठे आहे ताई? आत्याला दिलं मी स्वयंपाक खोलीत भिडून, म्हटलं ठेवा चहा. पाच सहा जण आले, म्हटलं देवका वगैरे म्हटलं ठेवा आता चहा, आता योगिता बसेल मी थकली म्हटलं जा ठेवा, ठेवून राहिला चहा आता देतात त्या. मग चालली आली मी वदर. <laughs> बाईचं बरं झालं बाई, जवळ असल्याच्यानं तुम्हाला आधार आहे नाही. हा साजरी आहे माई ननद, अशी फुगत नाही. नाही एखाद्या तर म्हणत होती की भाऊजाई बसली, तिची सूनही बसली, मला चहा ठेवायला लावून राहिली, तशी नाही आमची देवकाबाई चांगल्या स्वभावाची आहे. हा